नमस्कार, मी कवी बाळासाहेब रोहोकले, राहणार मांडवे खुर्द, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर येथून सारस्वत पब्लिकेशन्स आणि पुणेकर प्रतू फाउंडेशन संचलित सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित यूट्यूब व्हिडिओ स्पर्धेत सहभाग घेत आहे. महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या काव्यस्पर्धेत भाग घेत आहे. माझी स्वरचित कविता या ठिकाणी सादर करीत आहे. माझ्या कवितेचे नाव आहे माझे बाबा, शीर्षक बाप. बाप. उभ आयुष्य हा बाप माझा कष्ट तो शेतात, होतो हक्काचा आधार मुलांच्या तो भविष्यात. उभ आयुष्य हा बाप माझा कष्ट तो शेतात, होतो हक्काचा आधार मुलांच्या तो भविष्यात. मुला बाळासाठी बाप कधी उपाशी राहून, मुला बाळासाठी बाप कधी उपाशी राहून, आनंदात रोज त्यांच्या नेहमी सहभागी होऊन, आनंदात रोज त्यांच्या नेहमी सहभागी होऊन, देता संस्कार दोरी प्रसंगी कठोर बनतो, देता संस्कार दोरी प्रसंगी कठोर बनतो. दुःखी होता मुली बाळ बाप मनात झुरतो, दुःखी होता मुली बाळ बाप मनात झुरतो. बाप जगताना नेहमी ठेवा तयाची किंमत, बाप जगताना नेहमी ठेवा तयाची किंमत. बाप नसतानाही मग कमी पडते हिंमत, बाप नसतानाही मग कमी पडते हिंमत. सदा आईचाच घोष काव्य सुमनांची फुलं, सदा आईचाच घोष काव्य सुमनांची फुलं. येता बाप आठवून का गैवरतात मुलं, येता बाप आठवून का गैवरतात मुलं. उभ आयुष्य हा बाप माझा कष्ट तो शेतात, होतो हक्काचा आधार मुलांच्या तो भविष्यात, होतो हक्काचा आधार मुलांच्या तो भविष्यात, मुलांच्या तो भविष्यात.